नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने नागपंचमीला बनवले जाणारे अगदी मऊ लुसलुशीत आणि टेस्टी असे वाफवलेले पुरणाचे दिंडे तयार करून दाखवणार आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे बऱ्याचशा भागात नागपंचमीला चिरण्याची पद्धत नसते, तसेच गॅसवर तवा किंवा कढाई ठेवून त्याच्यामध्ये पदार्थ शिजवले नाही जात आणि तळण करण्याची सुद्धा पद्धत नसते. म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी तेलामध्ये काहीही तळायचं नसतं. तर त्यासाठी आज मी तुम्हाला भारतीय पारंपरिक पद्धतीने पुरणाचे वाफवलेले दिंडे तयार करून दाखवणार आहे. हे पुरणाचे दिंडे अगदी मऊ लुसलुशीत आणि टेस्टी होण्यासाठी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारीक टिप्स सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर मी पुरण बनवण्यासाठी इथे या बाउलमध्ये ही मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घालून घेणार आहे. ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्या डाळीमध्ये ही डाळ शिजवण्यासाठी एक ग्लास पाणी घालायचंय. ही डाळ पाण्यात शिजेल एवढंच पाणी मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर कटाच्या आमटीसाठी ह्या डाळीचं येळवणी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालून ही डाळ शिजवून घेऊ शकता. पुरणाला छान रंग यावा त्यासाठी मी ह्याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चिमूट हळद घालून घेणार आहे. यासोबतच एक चमचा तेल ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्याच्याने डाळ कुकरला छान अशी एकसारखी आणि सॉफ्ट शिजल्या जाते. बस हा बाउल मी असाच कुकरमध्ये ठेवून ही डाळ मी कुकरला चार शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. आपली डाळ कुकरला एकीकडे शिजत आहे तोपर्यंत इथे या बाउलमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने एक कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे पाव चमचा मीठ आणि अगदी दोन ते तीन चिमूट हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याच्याने दिंड्यांना रंग फारच छान येतो. बस तर आता गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्याला अगदी चपातीच्या पिठाप्रमाणेच मस्त असं सॉफ्ट मळून घ्यायचे. ही दिंड्यांची कणिक अगदीच घट्ट भिजवायची नाहीये, त्याच्याने दिंडे खाण्यासाठी सॉफ्ट नाही लागणार. ही कणिक तुम्ही जेवढी सॉफ्ट मळून घ्याल तेवढेच तुमचे दिंडे मस्त असे मऊ लुसलुशीत बनून तयार होतील आणि थंड झाल्यानंतरही दिंडे खाण्यासाठी मस्त असे सॉफ्ट लागतील. कणिक भिजवून घेतल्यानंतर हिला पुन्हा थोडंसं तेल घेऊन तेलामध्ये चांगलं मळून घ्यायचंय. दिंड्यांची कणिक ही थोडा वेळ भिजू द्यायची आहे, म्हणजे दिंडे मस्त असे सॉफ्ट होतील. साधारण ही दिंड्यांची कणिक आपण झाकण ठेवून फक्त वीस ते पंचवीस मिनिट भिजत ठेवणार आहोत. इथे आपली ही हरभऱ्याची डाळ सुद्धा कुकरला शिजून झाली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपली ही डाळ मस्तपैकी शिजली आहे.
डाळ बोटांनी स्मॅश केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ही डाळ मस्त अशी सॉफ्ट शिजल्या गेली आहे. डाळीचे कडक कण बोटांना लागले नाही पाहिजे, त्याच्याने पुरण व्यवस्थित दळल्या नाही जात. बस तर आता शिजवलेली सगळी हरभऱ्याची डाळ मी पुरण गाळणीमध्ये घालून घेणार आहे, म्हणजे ह्या डाळीतलं संपूर्ण पाणी निथळल्या जाईल. डाळीतलं पाणी हे पूर्णपणे निथळून घ्यायचंय, मगच ह्या डाळीचं पुरण शिजवायला घ्यायचंय, नाहीतर तुमचं पुरण ओलसर तयार होईल. डाळीतलं संपूर्ण पाणी निथळल्यानंतर इथे गॅसवर मी हा पॅन गरम करायला ठेवलाय. ही सगळी डाळ आता आपण ह्या पॅनमध्ये घालून घेऊया. यानंतर आपण ज्या कपाच्या मापाने ही अर्धा कप चणा डाळ शिजवून घेतली आहे त्याच कपाच्या मापाने हा अर्धा कप गूळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. डाळीच्या समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे. सुरुवातीला फुल फ्लेमवर ह्याला असं एकसारखं हलवत मिक्स करत राहायचंय. गूळ सुरुवातीला डाळीमध्ये विरघळला जातो आणि हे मिश्रण असं पातळ होतं. तर फुल फ्लेमवर ह्याला असं एकसारखं हलवत आटवून घट्ट करून घ्यायचंय. शक्य होईल तेवढं पुरण शिजवण्यासाठी असं पसरट आणि जाडबुडाचं भांडं घ्यायचंय, त्याच्याने पुरण अगदी पटकन शिजून तयार होतं आणि हे पुरण शिजत असताना भांड्याच्या तळाला लागून करपत नाही. तर हे पहा, ह्याला फुल फ्लेमवर एकसारखं हलवत असा एवढा घट्टपणा आलाय. आता ह्या स्टेजला गॅसची फ्लेम लो करायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आता ह्याला आपण शिजून घेणार आहोत. तर आता पुरण व्यवस्थित तयार झालं हे कसं समजावं, तर असा ह्या पुरणामध्ये एखादा चमचा उभा करायचा आहे. चमचा सरळ उभा राहिला की समजावं आपलं पुरण जास्तच ओलसर राहिलेलं नाहीये. अगदी परफेक्ट असं आपलं हे पुरण शिजून तयार झालंय. बस तर आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये पाव चमचा वेलदोड्याची पूड घालायची आहे आणि ह्यासोबतच थोडंसं जायफळ ह्याच्यामध्ये किसून घालायचंय. ह्या दोन्हींचा फ्लेवर पुरणाला फारच छान लागतो. पुरणामध्ये थोडंसं जायफळ घातल्याने पुरण आपल्या पोटाला बाधत नाही, तेव्हा इलायची पूडसोबत पुरणामध्ये थोडंसं जायफळ हे अवश्य घालायचं आहे. बस ह्यांना एकदा पुरणामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं की लगेचच हे शिजवलेलं सगळं पुरण मी ह्या पुरण गाळणीमध्ये घालून घेणार आहे. हे पुरण मी असं स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. तुम्ही ह्याला ग्लासच्या, तांब्याच्या किंवा मग पेल्याच्या बुडाने सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण असं स्मॅशरच्या साहाय्याने पुरण अगदी पटकन बारीक होतं. दुसरं म्हणजे शक्यतो पुरण हे गरम असतानाच बारीक करायचंय, कारण हे पुरण थंड झालं तर ह्याला बारीक करायला थोडंसं कठीण जातं. तर इथे आपलं सगळं पुरण बारीक करून झालंय. पुरणाच्या चाळणीला खालच्या बाजूने लागलेलं सगळं पुरण असं अगोदर काढून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपलं हे पुरण अगदी मस्त तयार झालंय. ह्याच्यातील जायफळ आणि वेलचीचा सुगंध देखील इथे फारच छान दरवळलाय. हे पहा, हे पुरण असं पेढ्याप्रमाणे तयार झालं पाहिजे. देशी गूळ वापरल्यामुळे ह्या पुरणाला रंग देखील बघा काय मस्त आलाय. इथे एकीकडे आपली ही दिंड्यांची कणिक सुद्धा छान भिजल्या गेली आहे. बस हिला मी पुन्हा थोडंसं मळून घेणार आहे.
तर आता ह्या मळलेल्या उंड्याचा असा अगदी छोटासा लिंबा एवढा उंडा तोडून घ्यायचा आहे. याला असं हातावर गोलाकार करून थोडंसं चपटं करून घ्यायचंय. याला गव्हाचं सुकं पीठ लावून लाटायचं नाहीये, तर ह्याला असं तेल लावून लाटून घ्यायचंय. तुम्ही जर ह्या दिंड्यांच्या पाऱ्या सुकं पीठ लावून लाटल्या तर दिंडे वाफवल्यानंतर सुक्या पिठामुळे भुरकट दिसतील आणि सोबतच दिंडे मस्त असे मऊ लुसलुशीत नाही तर खाण्यासाठी कडक लागतील. त्यामुळे ह्यांना असं थोडंसं तेल लावूनच लाटायचंय. पुरीप्रमाणेच ह्याची अशी छोटीशी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. बस तर आता पुरणाचा गरजेप्रमाणे असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आपण लाटलेल्या पारीमध्ये जेवढा पुरणाचा उंडा बसेल तेवढाच पुरणाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. याला शक्यतो असा चौकोनी किंवा मग आयताकृती शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही ह्याला शेप दिला तरी काहीच हरकत नाहीये. तर आता हे पहा, या लाटलेल्या पारीच्या ह्या दोन बाजू अगोदर ह्या पुरणावर अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आहे. ह्यानंतर ह्या उरलेल्या दोन बाजू अशा फोल्ड करून घ्यायच्या आहे. ह्यानंतर ह्याला असं अगदी हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचंय, म्हणजे ह्याच्यातील हवा निघून जाईल आणि ह्या पारीच्या कडा देखील एकमेकांना व्यवस्थित अशा घट्ट चिटकल्या जातील. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे दिंडे देखील तयार करून घेणार आहे. नागपंचमीला भारतीय संस्कृतीप्रमाणे असे पुरणाचे दिंडे हे बऱ्याचशा भागामध्ये खास करून बनवले जातात. हे पुरणाचे दिंडे बनवायला देखील फारच सोपे आहे आणि खाण्यासाठी देखील हे दिंडे फारच टेस्टी लागतात. हे दिंडे तुम्हाला बस खातच राहावेसे वाटतील. तर ह्या ठिकाणी मी मळलेल्या कणकेचे आणि तयार केलेल्या पुरणाचे हे सहा दिंडे तयार करून घेतले. आपण जे प्रमाण घेऊन पुरणाचे दिंडे बनवले त्या प्रमाणात हे दिंडे ह्या साईजचे बरोबर सहा तयार झाले. हे दिंडे मी केळीच्या पानावर ठेवून वाफवून घेणार आहे. तर चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून मी हे तयार केलेले सगळे दिंडे ह्या केळीच्या पानावर ठेवून घेणार आहे. तुम्ही ह्यांना तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील तर तुम्ही ह्यांना हळदीच्या पानांवर ठेवून सुद्धा वाफवून घेऊ शकता. हळदीच्या पानांचा फ्लेवर तर अजूनच जास्त छान येतो ह्या दिंड्यांना. केळीचं पान किंवा मग हळदीचं पान नसलं तरी काहीच हरकत नाहीये. तुम्ही ह्यांना एखादा सुती कपडा ओला करून त्याच्यावर ठेवून सुद्धा वाफवू शकता. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय. ही दिंड्यांची चाळणी ह्या पातेल्यावर ठेवून हिच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्यांना आपण फुल फ्लेमवर साधारण दहा ते बारा मिनिट वाफवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपल्याला हे दिंडे वाफवायला ठेवून बरोबर दहा मिनिट होऊन गेले. मस्तच. हे पहा, आपले हे दिंडे वाफून मस्त असे फुगून आले. म्हणजेच या दिंड्यांच्या पारीची कणिक छान शिजल्या गेली आहे. आपले हे दिंडे कच्चे न राहता वाफून मस्त असे सॉफ्ट झाले. हे पहा, वाफवल्यानंतर ह्यांचा रंग सुद्धा पूर्णपणे बदललाय.
तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपले हे पुरणाचे दिंडे बघा वाफवल्यानंतर काय मस्त असे मऊ लुसलुशीत बनून तयार झाले. खाण्यासाठी देखील हे दिंडे फारच टेस्टी आणि सॉफ्ट लागतात. साजूक तुपासोबत तर हे पुरणाचे दिंडे खाण्यासाठी चवीला फारच म्हणजे फारच चविष्ट लागतात. तुम्हाला जर हे पुरणाचे दिंडे सुके खायला आवडत नसतील तर तुम्ही ह्यांना ह्यांच्यावर गरम गरम दूध आणि साजूक तूप टाकून देखील खाऊ शकता. दूध आणि साजूक तुपामध्ये देखील हे पुरणाचे दिंडे खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. तर आज मी तुम्हाला नागपंचमीसाठी खास पारंपरिक पद्धतीने पुरणाचे दिंडे कसे तयार करायचे ते अगदी सविस्तर दाखवलंय आणि यांना कशा पद्धतीने खाल्लं जातं ते देखील मी तुम्हाला सांगितलंय. हे दिंडे तुम्ही नागपंचमी व्यतिरिक्त तुम्हाला आवडेल तेव्हा तयार करून खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.